नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण डायरेक्ट कटोरी ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत, म्हणजे डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करणार आहोत. आणि यामध्ये आपण कटोरी वाढवतही नाही, छोटी कटोरी काढत नाही, डायरेक्ट कटोरी वाढवतो. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इथं मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. अगोदर आपण पाठीमागच्या भागाची कटिंग करायची आहे आणि त्याच्यानंतर आपण समोरच्या भागाची कटिंग करायची आहे, कारण आपण डायरेक्ट कटोरी वाढवतो त्यामुळे समोरच्या भागामध्ये चेंजेस करत असतो. ते कसे काय ते बघूयात. तर इथं सर्वप्रथम आपण ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची 12 आहे, तर आपण 1 इंच मिक्स केलेला आहे, म्हणजे 13 इंच. आणि खालच्या साईडला आपण सरळ करून घेतलेला आहे कपडा आपला. त्याच्यानंतर आपण इथं गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच आणि आपलं शोल्डर घ्यायचं आहे 3 इंच. तर त्याच्यानंतर आपल्याला पाठीमागचा गळा घ्यायचा आहे. आपला ब्लाऊजचा जितका तुमचा असेल तितका तुम्ही घ्यायचा आहे. तर मी गळा नेहमी काय करत असते, खालच्या साईडने बघत असते. कमरेचा जो भाग आहे तो बघायचा किती आहे, 5.5 आहे, तरी अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी मिक्स केलं म्हणजे इथं आपण खालून 6 इंच घ्यायचं आहे. तर ते कसं काय घ्यायचं ते चॅनलवरती व्हिडिओ आहे, ते तुम्ही बघू शकता. इथंही आपण 2.5 इंच घ्यायचं आहे, म्हणजे वरतून उंची घेण्याच्या ऐवजी मी जो कमरेचा जो खालचा भाग असतो आपला ब्लाऊजचा, कमरपट्टी आपली वरती ती बघत असते, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं आणि तसंच खालच्या साईडनी माप टाकायचं, म्हणजे माप जे आहे ते आपलं एकदम बरोबर येतं, चुकत नाही. इथं आपण ब्लाऊजला गोलाकार देऊन घ्यायचा आहे, जसं तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीचा आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर मुंडा घ्यायचा आहे 6 इंच. इथं बघा 6 इंच आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तर मुंडा हा आपल्या साईजनुसार घेत असतो, प्रत्येक साईजच्या ब्लाऊजसाठी वेगळं वेगळं लागतं. तर हा मुंडा घेतलेला आहे पण 6 इंच. इथं 3 इंच शोल्डर घेतलेला आहे आपण, खालीही आपलं 3 इंच शोल्डर आले का बघायचं. त्याच्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे 9 इंच आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच मिक्स करायचं आहे. तर हे झालेलं आहे आपलं 2 मार्किंग. तर हे जे आहेत ते पॉईंट आपण जोडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे जे आहेत तर सरळ रेषा ओढायच्या आहेत आपल्या. इथं आपण कमरपट्टीचं माप नाही घेतलं तरी चालतं, आपलं हे जे आहे ते बरोबर येतं. हे झालेलं आहे. तर आपण मुंडा घ्यायचा आहे. आता आपण फक्त इथं पाठीमागचाच भाग कट करत आहोत, त्यामुळे इथं 1.5 इंचाचा मुंडा घ्यायचा आहे आणि आकार देऊन घ्यायचा आहे मुंड्याला अशा पद्धतीनं. तर हे झालेलं आहे आपल्या पाठीमागच्या भागाचं कटिंग. तर आपण हे कट करायचं आहे आणि आपण समोरच्या भागावरती कटिंग करायचे आहे. तर बघा खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला इथं पाठीमागच्या भागाची कटिंग दाखवलेली आहे. काय करायचं आहे, उंची घ्यायची, गळा रुंदी शोल्डर घ्यायचा आहे आणि छातीचा चौथा भाग घ्यायचा, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं, 1.5 इंचाचा मुंडा घ्यायचा पाठीमागचा. हे सरळ जे आहे ते आपण कटिंग करून घेऊयात. आणि हा आपण असा समोरचा पार्ट, पाठीमागचा पार्ट समोरच्या भागावरती ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पाठीमागच्या भागाचं कटिंग करायचं आहे.
तर ही डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत, त्यामुळे आपण समोरचा भाग अगोदर काढत नाही, पाठीमागचा काढतो आणि मग आपण समोरच्या भागाचं कटिंग करायचं आहे. तर ब्लाऊजला इथं तुम्ही पाहिजे तो तुम्ही आकार देऊ शकता. इथं मी गोलाकार देऊन घेतलेला आहे. तर आता बघा हे झालेलं आहे आपलं पाठीमागच्या भागाचं कटिंग. तर आता आपण असंच हे पॅटर्न जे आहे निघालेलं ते आपण समोरच्या भागावरती ठेवायचं आहे आणि ते कटिंग करायचं आहे. तर ह्यामध्ये बाही कटिंगचेही मी सेपरेट व्हिडिओ तयार केलेला आहे, तोही मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. अगोदर हा होईल, ह्याच्यानंतर तो व्हिडिओ येणार आहे. तर तुम्ही दोन्ही व्हिडिओ बघायचे आहेत, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट कपड्यावरती बाहीचं कटिंग कसं करायचं आणि डायरेक्टच कपड्यावरती कटोरी ब्लाऊजचं कसं कटिंग करायचं तेही पाहायला मिळेल. तर इथं आपण हा जो ब्लाऊजचा कपडा आहे तो आपण सरळ करून घेऊयात अगोदर. तर बघा आपण हा कपडा सरळ ठेवून घेतलेला आहे ब्लाऊजचा. तर आता आपण ह्यावरती हा जो पार्ट काढलेला आहे तो ठेवायचा आहे. त्याच्या अगोदर ह्याच्यामध्ये काय बदल करायचे, म्हणजे इथं डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत आपण, म्हणून इथं अलीकडल्या साईडला आपण उंची घ्यायची आहे. उंची आहे आपली ब्लाऊजची 13 इंच. तर 13 इंच उंची घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं ते मी तुम्हाला इथं सांगते. 13 इंच उंची घ्यायची आहे आपल्याला. 13 इंच उंची घेतल्याच्या नंतर इथं आपण 1.5 इंच सोडून घ्यायचं आहे अंतर, म्हणजे आपण हे अंतर जे आहे ते बरोबर कटोरी वाढवण्यासाठी वापरत असतो, म्हणून आपण इथं 1.5-1.5 इंच अंतर सोडून घेतलेलं आहे. आणि हे 1.5 इंच अंतर सोडून घेतलेलं आहे, याच्या पुढे आपल्याला आपली दुसरी ब्लाऊजची जी मापे आहेत ती टाकायची आहेत. तर हे सोडून घेतलं आहे. तर ह्याच्यानंतर आता आपल्याला इथं मापे टाकायचे आहेत आपली, ह्याच्या पुढं आपली मापे टाकायचे आहेत. तर आपण इथं 2.5 इंच गळा रुंदी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण 3 इंच शोल्डर टाकायचं आहे. 2.5 इंच गळा रुंदी झालेली आहे आपली, इथं 3 इंच शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला. तर समोरचा गळा आपला 5.5 आहे, तर 6 इंच घ्यायचा आहे आपण इथं. आणि इथंही आपण गोलाकार घेऊन देऊन घ्यायचा आहे. 2.5 इंच आहे का बघायचं इथं, आणि इथे समोरच्या ब्लाऊजचा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे झाल्याच्या नंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे 6 इंच. इथंही आपण 3 इंच शोल्डर आहे का बघून घ्यायचं आहे. बघा असं होऊ शकतं, क्रॉसमध्ये आकार जाऊ शकतो, म्हणून डबल माप घ्यायचं आहे 3 इंच. इथंही आपलं 3 इंच आहे का बघायचं आहे. आणि त्यामुळे आपण डबल डबल माप घ्यायचं आहे. आपलं परफेक्ट माप येण्यासाठी आपण मापे आहे ते आपले डबल घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता आपण इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे 9 इंच आणि पुढं 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर आता आपण इथं 1 इंचाचा मुंडा देणार आहोत, म्हणजे अर्धा एकच इंचाचा द्यायचा आहे, कारण आपण पाठीमागचा 1.5चा दिला, समोरचा आपण 1 इंचाचा मुंडा देत असतो आणि इथं गोलाकार देऊन घेतलेला आहे. तर हे झालेलं आहे मुंड्याचं. तर आपण इथं कटोरी राऊंड टाकून कटोरीचं माप टाकायचं आहे 36 साईजचा. आता बघा 36 साईजचा आपल्याला कटोरी राऊंड टाकायचा आहे. तर तो कटोरी राऊंड कसा टाकायचा साईजनुसार असतो. तर वरच्या साईडला आपण अगोदर 2-2 इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बरोबर जे आहे ते आपण एकमेकावरती कपडे ठेवून घेतले पाहिजे. वरती 2 इंच घ्यायचं आहे आपल्याला आणि इकडल्या साईडला आपण 2 इंच घेऊन बॉक्स तयार करायचा आहे, हा 2-2 इंचाचा. तर इथं मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं पाठीमागचा भाग कट केलेला आहे, आता समोरचाही कट करत आहे. 2 इंच घेतलं, बॉक्स तयार करून घेतला. तर आपण इथं वरती 2 इंच घ्यायचं आहे. बघा इथं वरती 2 इंच घेतलं नाही, क्रॉसमध्ये असं खाली लाईन आखून घ्यायची, म्हणजे आपण आता इथं डायरेक्ट कटोरी वाढवत आहोत. 2 इंच वरती अगोदर 2 इंचाचा बॉक्स तयार करून घेतला, त्याच्यानंतर वरती 2 इंच घेतलं आणि क्रॉसमध्ये मार्किंग केलं. त्याच्यानंतर आपण या सरळ पॉईंटवरती 7.75 इंच आपलं, तर 7.75 इंच आपण इथं टाकायचं आहे. म्हणजे हा आपला जो आहे तो कटोरी राऊंड आहे, 7.75 इंच आपण इथं टाकून घ्यायचा आहे. असं 7.75 इथं टाकून घेतल्याच्या नंतर याचा लगेच मध्य काढायचा आहे. 7.75चा मध्य काढायचा आहे आपल्याला. कसा काढायचा, असा ठेवायचा आणि इथं डबल फोल्ड टेप करायचा, इथं मार्किंग करायचं आहे. हे तिन्ही पॉईंट हे मार्किंग करून घ्यायचे आहेत. आणि इथं जे आपण मार्किंग मध्ये काढलेलं आहे तिथं खाली आपण लगेच इथं 2.5 इंच घ्यायचं आहे. 2.5 इंच घेतलेलं आहे. तर इथून पण आपण 2.5 इंच घ्यायचं आहे. जो समोरचा मुंडा आहे 1 इंचाचा, तिथून खाली आपण 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथं वरती 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि हे पॉईंट अगोदर जोडून घ्यायचे कटोरीचे. आपला कपडा सिल्कचा असल्यामुळं इथं रेष ओढत नाही व्यवस्थित, त्यामुळं तुम्ही मी जे मार्किंग करते त्यावरती लक्ष द्या, कारण इथं कपडा ओढला जातोय आपण खडून आखतो त्यावेळेस. आणि त्याच्यानंतर हा जो गोलाकार आहे तो आपण हा देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथं मी डायरेक्ट कटोरी वाढवलेली आहे. कटोरी आपली एकदम व्यवस्थित आलेली आहे. हा जो आकार आहे तो हा आपला इथं आहे.
व्यवस्थित असे आपले हे तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीने आपण डायरेक्ट कटोरी वाढवलेली आहे आणि समोरच्या आणि पाठीमागच्या भागाची आपण कटिंग केलेली आहे. तर बघा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत आणि अशाच पद्धतीचं कटिंग करायचं आहे. तर आता हे कटिंग करते मी, तुम्हाला कटिंग करून मी तुम्हाला दाखवणार आहे हे. तर आता आपण बघा काय करायचं आहे अगोदर. तर इथं क्रॉसपट्टी निघत नाही आपली, क्रॉसपट्टी आपण दुसरी काढायची असते. क्रॉसपट्टी आपण सहज दुसरी काढू शकतो. कटोरी वाढवताना आपल्याला प्रॉब्लेम येतात म्हणून आपण इथं डायरेक्ट कटोरीचं कटिंग करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं एकदम छान असं आपली कटोरीचं ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. हे बघा, हे आपला समोरचा भाग आहे हा कटोरीचा आणि आपण इथं हा पाठीमागचा भाग तयारी करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण आता लगेच 2 मिनिटांमध्ये क्रॉसपट्टी काढायची आहे. तर बघा खूप कमी वेळेमध्ये आणि खूप कमी कपड्यामध्ये आपण इथं पटापट असं लवकरात लवकर कटिंग केलेलं आहे. तर इथं क्रॉसपट्टी काढायची आहे. तर क्रॉसपट्टी किती काढायची, तुमचा छातीचा भाग किती आहे 9 आणि शिलाई मार्जिन मिक्स केलेलं 1.5 इंच म्हणजे 10.5 इंच इथं आपण घ्यायचं आहे. क्रॉसपट्टी काढताना आपण जितकं आपलं आहे तितकं घ्यायचं, 10.5 घ्यायचं. आणि हुकलुक पट्टीची जी साईड आहे त्या साईडला आपण इथं 3 इंच घ्यायचं आहे आणि इकडल्या साईडला 2.5 इंच घ्यायचं आहे. आणि हे दोन्ही बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत बरोबर. त्याच्यानंतर वरती अर्धा इंच घे, म्हणजे आपलं आता इथं आपण 3 इंच घेतलेला आहे आणि इकडं घेतलेला आहे आपण 2.5 इंच. तर इथंही आपण 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे तर अशा पद्धतीने बघा इथं आपली क्रॉसपट्टीही तयार झालेली आहे, समोरचा भागही आपला तयार झालेला आहे आणि पूर्ण पाठीमागचा भागही आपला तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईकही करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.